मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील एका युवकाने शास्त्रज्ञानामध्ये अशी कामगिरी फते केली आहे की आत्तापर्यंत ते काम फक्त तीन व्यक्ती करू शकले आहे. ही कथा आहे अहिल्यानगरमधील देवदत्त रेगे याची, जो बालपणीच वेद शिकण्यासाठी काशीमध्ये गेला आणि तेथूनच त्याच्या आध्यात्मिक जीवनाची सुरुवात झाली. देवव्रतने वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी दंडक्रम नामक पारायणाचे जप केले आणि हा ग्रंथ इतका कठीण आहे की त्यातील शब्दसंयोजन जवळजवळ पंचवीस लाखांपर्यंत पोहोचते आणि देवव्रतने हे कार्य त्याच्या स्मरणशक्तीच्या जोरावर अवघ्या पन्नास दिवसात संपन्न केले. आणि जर त्याची यात एक जरी चूक झाली असती तर त्याला सुरुवातीपासून हे पारायण करावे लागले असते, पण त्याने त्याचे एकही स्वर न चुकवता हे पारायण पूर्ण केले. त्याची ही अखंड शिस्त आणि आत्मस्मरण पाहून अनेक विद्वान संत आणि तपस्वी त्याचा सत्कार करण्यास काशीमध्ये आले आणि प्रधानमंत्रीनेही सुद्धा त्याची प्रशंसा करून टिप्पणी दिली. मित्रांनो, आजच्या तत्वज्ञान आणि त्वरित फळाच्या युगात देवव्रत हे एक उत्तम उदाहरण आहे की जर आपल्या जीवनात शिस्त, श्रद्धा आणि साधना करायची प्रबळ इच्छा असेल तर मानवासाठी कुठेच सीमा राहत नाही. त्याने फक्त पारायण पूर्ण केले नाही तर भारताचे नाव पुन्हा एकदा आध्यात्मिक शिखरावर पोहोचवले.